ग्रामीण भागामध्ये रस्त्यांच्या कामामध्ये ठेकेदार लावतायत चुना. ठेकेदारांनी या ठिकाणी आपण पाहू शकतो की डांबर न वापरता त्याच्यावरती डायरेक्टच खडी टाकून दिलेली आहे. अनेक वेळा ग्रामीण भागामध्ये रस्त्यांची निकृष्ट दर्जाची कामे होत असतात, परंतु ह्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावं अशी मागणी देखील केली होती, परंतु ठेकेदार त्यांच्याच मस्तीने कामे चालू ठेवतात, चांगल्या दर्जाची कामे करत नाही, म्हणून पुन्हा पुन्हा ते रस्ते खराब होत असतात. खरं तर पाहायला गेलं तर ग्रामीण भागामध्ये खूप मोठं पर्जन्यवृष्टी असल्यामुळे तेथे त्या ठिकाणचे जे रस्ते आहेत ते चांगल्या दर्जाचे बन ब बनले पाहिजे व त्यांची क्वालिटी चांगली असावी, म्हणून अनेक वेळा स्थानिक ग्रामस्थ असतील, नागरिक असतील, त्यांच्याकडे संपर्क साधून विचारत असतात की रस्ते चांगले करा, तरी पण ठेकेदार कोणच्याही ऐकत नाही, मनमानी करतात आणि अशा प्रकारे निकृष्ट दर्जाची कामे ठेकेदारांच्या मार्फत होत असतात. त्यासाठी एकतर निधी लवकर पडत नाही आणि पडला तर निधी त्याचा गैरवापर अशा प्रकारे केला जातो, म्हणून अशा ठेकेदारांवरती योग्य ती प्रशासनिक कारवाई करावी व चांगल्या प्रकारचे रस्ते ग्रामीण भागामध्ये करावे अशी मागणी स्थानिकांनी केली आहे.